बरेच फोन येतात असं म्हटले होते, तरी पण सर बोलायचं म्हणून आवर्जून आलो. खरं तर घेतलेला निर्णय, जसं 47 साली विठ्ठला सत्याग्रह करून सर विठ्ठल सगळ्यांसाठी खुला झाला, बडव्यांनी विठ्ठलाला घेरलं होतं आणि विठ्ठल आपल्या सगळ्यांसाठी खुला झाला. सर, तुम्ही आमच्यासाठी पूर्ण पक्ष आहात आणि तुम्ही आमच्यासाठी पूर्ण कार्यकारिणी आहात आणि तुम्ही आमच्यासाठी विठ्ठल आहात. आता फक्त विनंती हीच की कुठेही जा, कुठल्याही उच्च शिखरस्थानी बसा, शेजारी जी बडव्यांची गर्दी आहे त्यासाठी आता सत्याग्रह नको. वारंवार जर हीच गोष्ट, म्हणजे अगदी खरं प्रामाणिक बोलतोय, इथं आमचे बबन तात्या आहेत, बाप्पू आहेत, नाना आले नाहीत. सांगण्याचं तात्पर्य हेच की माझ्यासारखा तळागाळातला कार्यकर्ता सर अगदी विद्यार्थी दशेपासून ग्रामपंचायतपर्यंत काम करतो, परंतु हे सगळं करत असताना पक्षीय अजेंडा न लावता माणूस हेच विकासाचं धोरण आहे आणि तोच विकासाचा केंद्रबिंदू आहे. हे पाहून सर आम्ही सुद्धा तुमच्याशी नाळ जोडली. सर, आपली कनेक्टिव्हिटी इतकी चांगली की आता तुम्हाला सोडून खरं तर विचारसरणी माझी नाहीये, परंतु तरी देखील माणसाशी एकदा नातं जोडलं गेलं तर त्याच्यापासून लांब जाता येत नाही. म्हणून सर आज शेवटी का व्हायना इथं बोलायला उभं राहिलो. 2 मिनिटांमध्ये न संपणारा हा सगळा प्रवास आहे, परंतु विचारसरणी कुठली जरी असली तरी पण सर हा पक्ष देखील जनतेला तळागाळापर्यंत सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठरवून काम करणारा पक्ष आहे. काँग्रेस देखील तळागाळातील माणसाला केंद्रबिंदू मानून काम करणारा पक्ष होता, बरोबर ना डॉक्टर साहेब? जर तुमची सुई चुकली तर माणसाचा पूर्ण आजार जसा बरा व्हायला पाहिजे तसा बरा होणार नाही, तो बिघडून जाईल. तसंच सर ही नीव आहे. जर कार्यकर्त्यांची नीव ग्रामीण भागामधली जर बरोबर पकडली सर तुम्ही, तर मला वाटतं आम्हाला सत्याग्रह करायची गरज पडणार नाही. आणि जसं बाकीच्या कार्यकर्त्यांनी बऱ्याच सूचना केल्या सर, माझ्या सूचना नाही सर तुम्हाला, कारण आम्ही सामान्य कार्यकर्ते आहेत, आम्ही नेता तुम्हाला मानलेला आहे. पण सर आम्हाला तुमच्याकडे एक विनंती आहे, आपली कार्यपद्धती आता बदलली पाहिजे सर. काँग्रेसमध्ये असताना आपण अतिशय मिळमिळीत पद्धतीने बोलत होतो. आज जर मी रामराम म्हणलो तर तुमच्याकडून मला रामरामची अपेक्षा येणार आहे, मला माहिती आहे, कारण रामराम हे आमच्या रक्तामध्ये भिनलेलं आहे, हे काय आम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये. परंतु आम्ही तुकोबारायांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अग्रस्थानी मानून काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि त्यांच्यामध्ये सर आम्ही तुम्हाला त्यांचं प्रेषित मानतो. तर मग आता तुमच्याकडून सुद्धा आम्हाला तीच अपेक्षा आहे की सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मान येले नाही बहुमता. जर चुकीचं असेल ना सर, हजार माणसं चुकीच्या बाजूला असेल ना तर खऱ्याच्या बाजूला तुम्ही एकटे उभे राहा, आम्ही तुमच्या सोबत असू. ही भूमिका आता सर तुम्हाला घ्यावी लागणार आहे. आणि म्हणूनच जास्त काही न बोलता तुम्ही जिकडे जाताल, म्हणजे खरं तर टिळेकर भाऊंनी ते मगाशी बोलायचं अर्ध्यावर सोडून दिलं की मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपने में जान होती है, यू पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. सर आमच्या सगळ्यांमध्ये ते हौसले, जे हौसले म्हणतात ना, जे ताकद जी म्हणतो ना, आमच्या पक्षामध्ये ठासून ठासून भरलेली आहे. योग्य दिशा, डॉमिनेट न करण्याचं राजकारण आणि विकासाला गती देण्याचं धोरण जर आपल्यामध्ये सर राहिलं, म्हणजे आहेच ते, याच्याही आधी तुम्ही ठेवले म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता इथून स्पष्टपणे बोलू शकतो. कोणत्याही पक्षामध्ये राहिलं तरी या व्यासपीठावर सर मी शिवसेनेमध्ये असताना सुद्धा बोललेलो आहे, सेवादलात असताना सुद्धा बोललोय, काँग्रेसमध्ये असताना सुद्धा बोललोय आणि आता तुम्ही जिकडे जाताल त्या व्यासपीठावरती सुद्धा तुमची भूमिका मी ठामपणे मांडणार आहे. फक्त त्या भूमिकेला सर आता न्याय मिळाला पाहिजे. इथं बसलेला प्रत्येक दत्ता लिंबोरे शिवरीचे आहेत, किती वर्ष संघर्ष करतात, असे बरेच कार्यकर्ते आहेत. आमचे ताते तिकडे बसले, पंचायत समितीला पडले, परंतु आज सुद्धा सगळी काँग्रेस एकटे सांभाळतात. ही अशी माणसं सर आपल्याकडे आहेत, खोऱ्यातून येतात, दरीतून येतात. फक्त कार्यक्रम करत असताना सर ग्रामस्थांच्याकडून येणारे छोटे छोटे स्पार्कल आहेत. अनिकेत भगत आमचा वरती कुठेतरी कोपऱ्यात बसलेला असेल, स्वप्नील बरकडे कुठेतरी पाठीमागे बसलेला असेल, असे बरेच छोटे छोटे कार्यकर्ते आहेत सर. माझ्यासारख्याला प्रत्येकाला इथे येऊन बोलण्याचे धाडस नाही सर, कारण माझ्याकडे गमावण्यासारखं काय नाही, मिळवण्यासारखं फक्त तुम्ही आहेत. आणि मग आता ही भूमिका सर तुम्ही समजून घेताल हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि राम राम, धन्यवाद.